मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी चाललेली आहे साधारणपणे नऊशे पंच्याहत्तर पॉईंट पाच जो सरासरीच्या एकशे दोन टक्के एका आहे काही भागामध्ये पूर परिस्थितीमुळे लोक अडकलेले आहेत बीड मध्ये रेस्क्यू ऑपरेशन आपण चालवलं आहे धाराशिव मध्ये रेस्क्यू ऑपरेशन चालवलेलं आहे धाराशिवला आता सत्तावीस लोकांना हेलिकॉप्टरच्या मदतीने ने बाहेर काढलंय दोनशे लोकांना अजून वेगवेगळ्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी हलवलेलं आहे आमचे आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन त्या ठिकाणी आहेत त्यांनी ऍडिशनल हेलिकॉप्टरची मागणी केली आहे तीही मी जी काही आपले मिल्ट्री आहे त्या मिल्ट्रीशी बोलून अजून कुठून आपल्याला ऍडिशनल हेलिकॉप्टर आणता येतील का अशा प्रकारचा प्रश्न देखील चाललेला आहे विशेषतः गेल्या काही दिवसांमध्ये अहिल्यानगर जळगाव सोलापूर बीड आणि परभणी या भागामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे जवळपास यामध्ये आठ जणांचा मृत्यू झालेला आहे दहा जण हे जखमी झालेले आहेत आता एनडीआरएफ आणि एस च्या सतरा तुकड्या या या सगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी काम करतायत आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळातच आपण शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं ते पंचनामे करण्याचे आदेश आपण आणि यावेळी आपण एकत्रित पंचनामे त्याला एकत्रित मदत करण्याच्या तसं आपण मदत त्या ठिकाणी करतो त्यामुळे आतापर्यंत आपण एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयाची मदत करण्याचे जी आर काढलेले आहेत यातले जवळपास आता अठराशे एकोणतीस कोटी रुपये जिल्ह्यांमध्ये जमाई झालेले आहेत आणि ते पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये म्हणजे सुरुवात तर खात्यामध्ये जमा करायला केलीच आहे पण पूर्ण जमा व्हायला त्याला तेवढा वेळ लागतो पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये हे पैसे जे आहेत ते त्या ठिकाणी आम्ही जमा करणार आहोत त्यामुळे जवळपास हे बावीसशे पंधरा कोटी रुपये हे तर जमा होतीलच पण सोबत अद्यापही हे काम थांबलेलं नाहीये कारण नवनवीन ठिकाणी पाऊस पडतोय त्या ठिकाणचे पंचनामे करणे आणि त्या ठिकाणी मदत करणे हे आता ऑनगोईंग काम राहणार आहे त्यामुळे एखाद्या जिल्ह्यामध्ये आता आपल्याला जरी कमी पैशाची मदत दिसत असली तरी तिथलं काम चाललेलं आहे ते काम काही थांबवलेलं नाहीये आता जर एका तालुक्याचे रिपोर्ट आले तर एका तालुक्याला मदत करून टाकायची अशा प्रकारचं धोरण आम्ही ठेवलंय जेणेकरून ही तातडीची मदत जी आहे ही शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे यासोबत मृत्यू असेल किंवा दुर्दैवी घटना असतील त्याला मदत करण्याच्या संदर्भातले अधिकार हे जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावर दिलेले आहेत जनावरांचं जे नुकसान आहे त्या संदर्भातले अधिकारही आपण लोकल स्तरावर दिले आहेत पुण्यामुळे जे काही घरांची हानी होते त्याचेही अधिकार हे लोकल स्तरावर जिल्हाधिकाऱ्यांना आपण दिलेले आहेत आणि त्यांना उणे पद्धतीने देखील त्याचं विथड्रॉल करता येईल अशा प्रकारची व्यवस्था आपण उभी केलेली आहे, आहे जेणेकरून पैशाची त्या ठिकाणी कुठली कमतरता पडणार नाही आज मंत्रिमंडळामध्ये याचा एक सविस्तर आढावा घेण्यात आलेला आहे कुठल्या जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे याचा संपूर्ण आढावा आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे उद्या पालकमंत्र्यांना किंवा सगळ्या मंत्र्यांना या पूरग्रस्त भागामध्ये त्या ठिकाणी आपण सांगितलेलं आहे की त्यांनी भेटी दिल्या पाहिजेत मी स्वतः देखील काही भागांमध्ये उद्या जाणार आहे फक्त आमचा प्रयत्न हा असेल की जिथे मोठ्या प्रमाणात मदत कार्य चाललंय त्या मदत कार्यावर कुठला ताण येऊ नये अशा प्रकारचा आमचा प्रयत्न असेल तर त्याला उलट पूरक मदत काय करता येईल अशा दृष्टीने हे दौरे आमचे असतील आणि एक परिस्थिती समजून घेऊन त्यात अजून अधिक मदत आपल्याला काय करता येईल जेणेकरून आज जो आमचा शेतकरी उद्ध्वस्त होतोय त्या उद्ध्वस्त होणाऱ्या शेतकऱ्याला आपल्याला कशा पद्धतीने अधिकचा दिलासा देता येईल याचाही प्रयत्न राज्य सरकारच्या वतीनं केला जाईल ओला दुष्काळ जाहीर करावा ओला दुष्काळ ओला आहे की ओला दुष्काळ काय या ठिकाणी जे काही नुकसान झालेलं आहे त्याकरता जेवढ्या पद्धतीची मदत जेवढ्या पद्धतीची मदत आपल्या नियमांमध्ये आहे ती सगळी मदत आम्ही त्या ठिकाणी देऊ सर जमीन काल सुरेश दस यांनी विशेष मागणी केली होती की रोयोच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांना प्रकारे दिलासा येऊ शकतो आणि जमिनी करता ऑलरेडी आपला जी आर आहे त्याच्यामध्ये आपल्याला मदत करता येते आणि आपण नरेगाच्या थ्रू देखील ती मदत करतो मला जे सुरेश दसांनी पत्र दिलेलं आहे त्यात त्याचे नॉर्म्स रिवाईज करावे अशी मागणी त्यांनी केलेली आहे शासन त्याच्यावर सकारात्मक विचार करतात केंद्राकडे बघा केंद्राची मदत यायला वेळ लागतो कारण सगळं असेसमेंट करून एकच प्रस्ताव हा केंद्राकडे जातो आणि त्यानंतर केंद्र त्या संदर्भात मदत करतो पण आपल्याला माहित आहे की एनडीआरएफच्या च्या अंतर्गत केंद्र सरकारने आपल्याला अॅडव्हान्स मध्ये पैसे दिलेले असतात त्यामुळे ते पैसे आपण तेराशे कोटी रुपये असं आहे मी पुन्हा सांगतो सातत्याने वेगवेगळे जी आर हो। निघालेले आहेत या सगळ्या जी आर ची आतापर्यंत आम्ही रिलीज केलेले जे पैसे आहेत ते बावीसशे पंधरा कोटी रुपये आहेत दोन हजार दोनशे पंधरा कोटी एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांकरता यातले जे खालपर्यंत पोहोचलेले आहेत ते अठराशे एकोणतीस कोटी पोहचले आहेत उरलेले एक दोन दिवसात पोहोचतील याचं वाटप सुरू झाल्यानंतर त्याला पूर्ण होण्याकरता दहा ते बारा दिवस लागतात पोचता येणं शक्य नाही आहे त्या ठिकाणी अद्यापही अशा ठिकाणी तातडीची म्हणजे पुनर्वसंत आहे तातडीची मदतही त्या ठिकाणी आपण करतो आहोत जसं मी सांगितलं काही ठिकाणी लोकांचं स्थलांतरण केलेलं आहे ज्यांचं स्थलांतरण केलं आहे त्यांच्या पिण्याच्या पाण्याची जेवणाची व्यवस्था आपण केली आहे राहण्याची व्यवस्था आपण केलेली आहे जोपर्यंत त्यांच्या भागातलं पाणी कमी होत नाही आणि त्या ठिकाणी सफाई होत नाही तोपर्यंत त्यांची सगळी व्यवस्था सरकारच्या वतीनं केली जाईल